Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. घरफोड्याच्या प्रकारामुळे इस्लामपूर शहर अक्षरशः हादरून गेलंय. इस्लामपूर येथे एकाच वेळी तीन घरफोड्या झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. इस्लामपूर शहरातील शिवम कॉलनी, विजयभाऊ कॉलनी आणि मंत्री कॉलनीत घरफोड्या झाल्या आहेत. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इस्लामपूर शहरातील शिवम कॉलनी, विजयभाऊ कॉलनी आणि मंत्री कॉलनी परिसरात एकाच वेळी घरफोडीचा प्रकार समोर आल्याने परिसर हादरून गेला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की बुधवार तेवीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शिवम कॉलनीतील भगवान नांगरे यांच्या बंद घराचा कडी कोयंडा उचकटून घरातील लोखंडी तिजोरीचे लॉक तोडून सुमारे ऐंशी हजार रोख रक्कम आणि अठरा ग्रॅम वजनाचे एक लाख ऐंशी हजारांचे सोन्याचे दागिने असा एकूण दोन लाख साठ हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. तर दुसरीकडे विजयभाऊ कॉलनी परिसरातील रस्ता क्रमांक चार येथील रहिवासी असणाऱ्या अमर अप्पासाहेब बारवडे यांच्या घराचा कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली आहे. यावेळी चोरट्यांनी बारवडे यांच्या घरातील तेरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण असा सुमारे एक लाख तीस हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. याशिवाय मंत्री कॉलनी परिसरातील प्रमोद आबासाहेब शेखर आणि सतीश तानाजी वगरे यांचे बंद घर फोडून चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केल्याचे उघड झाले आहे. याबाबतची अज्ञात चोरट्यांविरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन या चोरी प्रकाराची माहिती घेतली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.